फायनल आता मुंबईला पोहोचलो आम्ही. हे उतर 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 पटकन.
पप्पाने जास्त पैसे दिले, बिंदास का बोलतोय.
<laughs> आम्ही सात तारखेला त्याला एकवीरेला चालत. ज्याला कोणाला यायचं असेल ना तर देसाईकरांशी कॉन्टॅक्ट करा. एकदम भारी वाटला भाई तुला पण. तुमचं नाव काय? नाव सांगा एकदा.
प्रमोद भैर.
तुझा असे ना कधी भेटलो ना तर आवाज देत राहा, म्हणजे हाय आकाश किंवा हाय आतिश असं बोललं तरी मनाला ना मनाला इतकं बरा वाटतं बरा. भाईने आधी समोसे खाल्लं, नंतर राईस खाला, नंतर कबाब घेतला आणि आता घेतलं की सँडविच. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आकाश गायकर व्लॉग चॅनलवरती. तर आता आम्ही चाललो सीएसटीला. आता जस्ट डोंबिवली स्टेशनवर बसलो ट्रेनला. आता ट्रेनला जाण्याचा विचार झालाय आमचा. आधी दुसरीकडे जाण्याचा विचार होता पण आम्ही नाही गेलो काहीच कारणामुळे. ते तुम्हाला नंतर सांगूच, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आपल्यासोबत आतिश म्हात्रे देखील आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचा आतिश म्हात्रे युट्यूब चॅनलवरती.
चला <laughs> नक्कीच. आणि ओके, आणि आतिशला कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण की त्याला आज बारा के कंप्लीट झाले ना.
दोघांचा ब्लॉग एकच येणार आहे आमचा. आणि आल्या ना काहीतरी जरासं पैसे आले
युट्यूबचे त्याला पेमेंट आले, म्हणजे नाही सॉरी सॉरी युट्यूबच्या व्हायला पैसे आले तर नक्कीच तुला पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स ना.
नाही सांगायचं नसतं. हा, त्याच पैशांच्या जोरावर आम्ही ट्रेन घेतले.
आम्हाला <laughs> ट्रेन घेतली इकडे बघा, ही पंचेचाळीस करोडाची ट्रेन.
चॅनल चालू एक फेरी फिरायला, फेरी मारायला चालले
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
बघू अजून आता फिरू मस्त.
हा
मरीन लाईन लावून एक भाग इकत घेतले आणि मनीष मार्केटचा अर्धा कोपरा इकत घेतले.
ओके,
चालले चालले तिकडेच बघायला आता.
बघू बघू. चला आता तिकडे जातो आणि तुम्हाला तिकडे गेलो काय काय होतं ना ते नक्कीच दाखवतो. चला जाऊ. आता थोड्याच वेळात पोहोचतो आम्ही. ना खूपच जास्त पब्लिक होते ना. आता आम्हाला एकदम बसायला एकदम भारी जागा भेटले. नाही इकडे बघा, इथं डायरेक्ट झोपले आतिश भाई आपला, कारण की ट्रेन जशी की आपल्या पप्पाची असं बसून एकदम आरामात थाटा माटात. थोड्याच वेळात आपण पोहोचू. घरातून निघालेलो पाच वाजता, डोंबिवली स्टेशनला आलो सहा वाजता, ना आता इथे वाजले सात वाजले ना आम्ही जस्ट आता पोहोचलोय. ए डोकात म्हणजे लागेल विगेल बाला, मजाक नहीं बाला, मजाक नहीं.
ये गंदी बात है,
अगर इधर से गिरा ना डायरेक्ट ऊपर. कसलं भारी वाटतं ना पण रात्रीचे.
भगवान को मंजूर होएगा तो वही आगे गिरेगा.
रात्रीचे फर्स्ट टाइम आलोस ना तू? आलता की रात्री कवा?
हाँ
रात्री आलता कधी इकडे तू?
हो, आपच्या पप्पाने मला सोडले ना जा.
लोकांना कामधंदा ना वाटत बघा ना ते रात्रीस लोकांना कामधंदा ना आल्या ट्रेनला. अरे जा झोपा कुठं मामा, उतरा.
भाई, जोपर्यंत थांबणार ना तोपर्यंत उतरणार.
आवरी लोक ट्रेनला चालेल. अरे मी सांगता कशाला घरी जायचं झोपायचं भाई, एवढी थंडी लागते कशाला रात्रीस. चल उतर चल.
अरे भाई, घरी जासाठी ट्रेनला आले ती.
असं आहे का? हे उतर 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 पटकन उतर नीट. हा सावकाश. तुम्हाला सांगतो जर उतरा असेल ना ट्रेन मध्ये सावकाश उतरा ना. तीस दोन मिनिटं का पाच मिनिटं लेट झालं तरी चालेल, पण फास्ट ट्रेन मधून कधी उतरू नका, कारण की ट्रेन थांबेल ना तेव्हाच उतरा, कारण की बरेच हादसे होत असतात. आणि आपल्या आई बापांचा आपण एकुलता एक मुलगा आहे, झालं तर कसं.
आम्ही दोघं आहोत.
हा येतो काय झाला काय प्रॉब्लेम. आता पोहोचलोय आम्ही मुंबईला. चला आता जाऊया. आणि अंधार पडला ना तीस, घरातून आम्ही लवकर निघालेलो, त्यानंतर आता आलोय.
जर उजेरा
नाही तर पब्लिक आहे ना, पब्लिक इकडे बघा, फुल पब्लिक फुल पब्लिक गाववाला ना आले गाववाले.
पब्लिक बोलती गाववाला टॉपर, गाववाला आम्ही जाऊ दे ना भाऊस. आवरी रग भाऊस काय झाले.
फायनल आता मुंबईला पोहोचलो आम्ही.
आता आले इकडं आणि इकडे आले आले ना नुसती ट्रॅफिक ट्रॅफिक पब्लिक कटाला आला आम्हाला. क बोलायचा आता ना आतिश कर आतिश वैताग आला आम्हाला यार, एवढी ट्रॉफिक एवढं हे.
आता उतारले आहो तरी आवरा व्हायचा
बघू आता काय घडतं काय बिघडतं बघूया. आधी जायचं मनीष मार्केटला. टॅक्सीमध्ये बसलोय कारण की ना इकडे खूप जास्त ट्रॉफिक आहे ना.
ए चिडून गा या पीछे.
आतिश व्हायचं गाणी बघा. टॅक्सीमध्ये बसलोय कारण की चालत जायला खूप जास्त कंटाळा येतो ना.
नाही, कारण का पाच मिनिटाचा रस्ता होता, पाय सुजल्या आतमध्ये, कारण अजून ट्रेन मधले उतारले, डायरेक्ट टॅक्सी बसल्या पाहिजे.
हा डायरेक्ट टॅक्सी <laughs> असे सब मामा बी आपला गाडी चालत जाता जरा मामा असती गाडी चालव नीट चालू नीट.
पप्पाने जास्त पैसे दिल्यात, बिंदास खपो बोलतोय. खपल्यावर बघू, टेन्शन घ्यावं. ठोक मामा, एअरबॅग निघतील का?
मामा फुगा आहेत का हिला?
एअरबॅग आहे का मामा? एअरबॅग, अरे एअरबॅगची जागा खाली रे,
मामू एअरबॅग आहे का इसमें? अरे फुगा ना मामाच्या का?
खड्डा मारली भाई.
अय मामाच्या घरातलं फुगा ना आहे
आपलं फुगं फुटतील. चल
आमचं फुगं फुटतील इथं. जाऊ दे चला आता पोहोचलो आम्ही मनीष मार्केटला.
येऊ का?
काय आता आलो मनीष मार्केटला. आता इथे कवर घेता एकदम भारी भारी कवर दिसलं ना आम्हाला इकडे बघा, मस्त एकदम भारी भारी कवर इथे. इकडे आम्हाला हा कवर पटले आता, भारी वाटतं कवर हा. आलतो ट्रायपॉड घ्यायला पण आम्ही आता कवर घेतला आल्यावर बघू.
चार कवर घेतल्या.
चार कवर घेतले इकडे बी बेकार बेकार आणि इकडे बी. आता रोज नवीन नवीन कवर. आम्ही आता मनीष मार्केट पूर्ण फिरलो पण आम्हाला जी वस्तू पाहिजे होती भेटली नाही. आता आम्ही चाललोय एफ एस मार्केटला.
फॅब्रिक्स मार्केटला फॅशन डिझायनिंग,
बघू आता बसमध्ये बसले आहो. फॅशन ना fashion show
fashion fashion show नाही रे.
माग बघा अख्खी बस खाली आहे ना, आम्ही दोघंच बसमध्ये. तिकीट काढले किती? तिकीट बघू, तिकीट बघू.
ये बारा रुपयाचा तिकीट मामाने आठ रुपये दिले नाही.
वीस रुपये दिले आमच्या रिक्षा गंडोला काय तिकीट बस तिकीट आम्ही मामाचे वीस रुपये दिले, बारा रुपयाचं तिकीट घेतला. काय याच्यातले खोपट नाही काहीच नाही बोलत.
जाऊन दे जाऊन दे भाई, आम्हाला टिप दिली मी.
आम्ही कंटाळलोय. सात वाजता आलो इथे, एक दीड घंटा आलो इथे थांबलोय आम्ही फॅशन मार्केटला. आम्हाला इथे यायचं होता आणि बघू आता इथे आम्हाला काय वस्तू पाहिजे, एक्सेसरीज घ्यायची आहे. बघू आता भेटतं की नाही. तिकडे तर नाही भेटलं ना तीच एक्सेसरीज, ते नंतर सांगू काय काय घ्यायचे त्या.
काय काय एक्सेसरीज? अरे भाई कपड्यांच्या मार्केटला आल्या, काय एक्सेसरीज भेटेल?
कपड्यांच्या मार्केटला आलोय पण जी वस्तू घ्यायची आहे ना <laughs> बघू आता.
चड्डा भेट्या आहेत त्या घेता.
आम्हाला बॅग घ्यायची आहे, ती कमरेला लावायची असेल छोटीशी, ती घ्यायची आहे.
गॅस वाचला
बघू आता. नुसतं कपडेच दिसत इथं, शंभर दीडशे वाले कपडे.
कपड्यांची दुकानात कपडे नाव तुला कसं वाटाणा सांगताना ठेवतील.
वाटाणा शेंगदाणं इथे चणे घ्यायला पैसे नाही.
ये भाई बुटात बघ, इथं बुटा घ्यावे मस्त.
इथे शूज. आमची शॉपिंग आता झालेली आहे देखील ना. आता ट्रायपॉड बी घ्यायचा होता, ट्रायपॉड घेण्यासाठी फिरलेलो आम्ही. ट्रायपॉड पण मला भेटला, बॅग पण घेतल्यात आता. आणि अजून बघूया काय काय होतं त्या. आधी काहीतरी खातो कारण की आवरी भूक लागेल ना आम्हाला.
लागलं भूक लागले म्हणा.
इथं आम्ही सात वाजता आलेलो ना, किती वाजले ना तीच नऊ ना.
मग टाइम बी बघून आला असा.
दाखवू दाखवून दाखव ना दाखव ना, तेव्हा पब्लिक खरं वाटतं.
अरे काय भाई खरा वाटत.
दाखव ना भाई, पब्लिकला टायमिंग दाखवायला लागतं ना, त्याने विश्वास नसतो आपल्यावर.
नऊ पंधरा झाल्या,
नऊ वाजून पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा नऊ झाले आणि अजून इथेच फिरतो. आझाद मैदान आहे बाजूला, इकडे बघा आझाद मैदान. ट्रायपॉड वगैरे घेतले आता.
असं वाटतं मैदानात झोपावा,
वैतागला ना वैत मला काय नाही, मला कसा मी कसं ट्रेकिंगचा बंद आहे ना, मी ट्रेकिंग वगैरे जातो, मला काहीच वाटत नाही चालायला.
पाय तर सुजले
आतीच बाहेर आपला पाच मिनिटं चालायला की वैताग येतं. तुम्हाला सांगता तिकडनं आम्ही नाही याचं काही नाही ना.
काही ना. आता एक विरेल चालल्या चालत पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी आम्ही सात तारखेला त्याला एकवीरेला चालत. ज्याला कोणाला यायचं असेल ना तर देसाईकरांशी कॉन्टॅक्ट करा, कारण की आपली देसाईची मानाची पालखी जाते, सात तारखेला निघणार आहे आणि आम्ही चाललोय देखील. ते तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेलच. त्यासाठी ट्रायपॉड घेतले आणि बॅग वगैरे घेतले. इकडे हाल बघा हाल, बयाजीचे समोसे खातोय खालती बसून. घे पाण्याची बॉटल घे,
दमले बाबा. ए मामा तवरी चटणी.
कारण की दमले ना तीस
अरे हिरवी चटणी नको म्हणणं पडेल. काहीच खायला या.
गाईस का नको मला नको, बाहेरचं खाईत बंद केलं बाहेरचं मी शपथ, बाहेरचं बंद केलं खाईत नाही.
अरे टाइमपास खाता नको मिरची. हिरव्या गेल्यावर खाशील ना तू.
नाही नाही दाखव त्याला आता एक
हा
एकच खातो, एकच जास्त नाही. आपल्याला ना आपल्या काकारवाचे फ्रेंड भेटले देखील. त्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघितला असेल, आम्ही कुठे गेलतो बदलापूर महोत्सवला, तिथं आपले फ्रेंड भेटले ना.
आगरी मस्त.
हा बदलापूर आगरी महोत्सवला. भाई तुम्हाला एकदम भारी वाटला. भाई तुला पण तुमचं नाव काय, नाव सांगा एकदा.
प्रमोद भैर विनय आदेकर.
तुझा? ओके नक्कीच एकदम भारी वाटला भावा. चल आपल्याला आपले मित्र भेटतात. काय झालं ते माहिती आहे का, आम्ही तिथून आझाद मैदानावर येत होतो ना, आणि त्याने मला डायरेक्ट आवाज दिला रँडमली ना, मी तर त्याला ओळखलंच नव्हता.
रांडेली
<laughs> नाही त्याने मला आवाज दिला, मी त्याला ओळखलंच नाही. तो मला हाय बा ओळखलं का भाई, वर तू कोण? तो माझे असं बघू होता ना, एकदम आश्चर्याने बघू होता. तो जाऊ त्याला वाटला हा वेगळाच, याला कोणाला आवाज देऊन पस्तावलं वरके. तर नंतर त्यांनी मला इंस्टाग्रामला रिक्वेस्ट पाठवलेली ना, ती मी एक्सेप्ट केली, ती दाखवली त्यांनी. तो ओळखला, तो काकारवरचा पोरे होता. भारी वाटला. अशी ओळख देत राहा या ना ती गाईच.
आम्हाला लय भारी वाटला बाई.
हा असे ना कधी भेटलो ना तर आवाज देत राहा, म्हणजे हाय आकाश किंवा हाय आतिश असं बोललं तरी मनाला ना मनाला इतकं बरा वाटतं, बरा हा अजून जास्त वाटतं.
तुझ्यासाठी लगे प्रेम अजून जास्त वाढतं बाई.
मग त्याच्यानंतर ना आम्ही आम्हाला म्हणजे असा व्लॉग आहे ना अजून म्हणजे काढायचा प्रयत्न करू उत्साहाने, म्हणजे हा हा तुम्ही द्या तुम्ही द्या बस.
लय जीव आहे. उत्साहाने एक टायमाला पोरींना भाव दिला डबल भाई. म्हटलं युट्यूब फॅमिलीने दिलाच पाहिजे भाई.
युट्यूब फॅमिलीच्या हीच अपेक्षा आहे. आणि युट्यूब फॅमिलीवरून ना युट्यूब फॅमिली मुलेच आज माझे टू पॉईंट फाय के आहेत ना, अतिशय बारा के आहेत. एवढी फॅमिली अतिशय खूप मोठी फॅमिली आहे, माझी छोटीशी आहे, पण एक दिवस माझी पण मोठी फॅमिली होणार ती तुमच्या मुलेच.
प्रयत्नार्थी परमेश्वर.
हा हा ना एक अजून एक सर्वात महत्वाची सांगायची गोष्ट, तुम्ही जर माझे ब्लॉग बघताना जर मला अजून सबस्क्राईब नसेल केलं ना सबस्क्राईब, तर नक्कीच सबस्क्राईब करा ना, आतिशला ना अनसबस्क्राईब करा, कारण की त्याचे बारा के आहेत.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
चलो गायज, आमचा आमचे राईस आलेले आहेत आणि आता घसरतो, कारण की लय आम्ही दमलो ना त्या, लय दमलो लय.
जाम बोललो बाबा.
बाईने आधी समोसे खाल्लं, नंतर राईस खाला, नंतर कबाब घेतला ना आता घेतलं की सँडविच पाव.
पाव फेकून दे.
अरे पोट आहे की पाटातच जातीस.
अरे परला.
आवरा परला परला उचलून का उचलून का पुसून लय रे तू आवरा किती आवरा खाली ना आवरा तरी व्हायचं पोट ना बरं.
अरे भाई
मी नाही बघ राईस खाला माझा पोट भरला. इकडे बघा आता यो सँडविच तरी सांगतं आके बोलतो पुढे जाऊ ना, बोलतो फ्रँकी ना तर शोरमा खाऊ. बाईची भूक आहे की जास्त आतीस काय काय वाटतं तुला?
काय एकच आयुष्य आहे, खाऊन जातो भाई. खाऊन मला
अरे खाऊन घ्यायचा. पोटला बघा इकडे, पोटला बघा, अंग बघा, फुगलं नुसतं खाऊ खाऊन. मी बघ कसा मेंटेन डाएट ठेवले. असं तरी पोरे लागतं, पोऱ्या दिसायला आकाश सारखा तरी पाहिजे, एकदम सिम्पल, एकदम सिम्पल स्मार्ट जस्ट वाव.
हा अजून खाना
आता काहीच नको खायला, आता घरीच डायरेक्ट.
ट्रायपोड जाता बघू तर काय खायला भेटते ट्रेन मध्ये बसल्या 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 बसल्या.
खायला वेळ नव्हता, आता खायला तरी गावात तरी मारी इथे चणे खायला पैसे नाही. आता जस्ट बोललो आतिशला काय घेऊ लोकांनी. इकडे बघा, मला सांगता आक्या बोलते खायला ना का बोलता, आता ये घ्याव. हे काय आहे ती टाइमपास आवडा.
टाइमपास.
इकडे बघा, या यो जर कोणी खाला ना एक माणसाचं पोट भरेल ना, या माणसाला टाइमपास एवढं लागतं. तर आता आलो स्टेशन जवळ. इकडे बघा मुंबईचं स्टेशन. आणि जेव्हा आलतो ना इथं सात वाजता तेव्हा पण एवढीच पब्लिक होती ना, आता पण एवढीच पब्लिक आहे. चला ट्रेन वगैरे लागले असेल तर बसू आणि डायरेक्ट घरी जाऊ, कारण की खूपच जास्त आम्हाला टाइम झाले.
हे विचारी बघ ना तर मरण मी.
पावणे दहा वाजले इथे. आता घरी जायला आम्हाला जवळजवळ अकरा साडे अकरा वाजतील, साडे अकरा होतील. नंतर घरी जायला आम्हाला बारा एक वाजेलच वाकलनला जायला. गाईस तर आम्हाला फायनली आता ट्रेन भेटलेली आहे डोंबिवलीला जाणारी. आधी धीमीमध्ये बसलेलो, ती ट्रेन स्टार्ट झाली आणि चालत्या ट्रेनमधून उड्या टाकल्यात आम्ही. ना आता फास्ट ट्रेनमध्ये बसलोय, बघूया आता पटापट जाऊया. आणि तेवढी गर्दी सध्या नाहीये. इकडे बघा या झालं सुरू धंदा आता खाण्याचं. आजच्यासाठी इतकं, चला जाऊया बस. पावणे बारा वाजल्यात आता जस्ट शिरढोणला पोहोचलोय. आता आतिशला सोडतो. आतिश बाय,
चला मित्रांनो, भेटूया.
भेटूया नक्कीच.
जाऊन आलो जाऊ आमच्या आवडा सामान घेतला बाहेर त्याला.
आवरा सामान घेतला, मिनी बरंच काही आणलंय आणि मागं ट्रायपॉड वगैरे आहे. मिनी बरंच सामान आणलंय, याने काहीच नाही आणलं.
चला गाईज, आता मस्त झोपू जाऊ ना.
चला आता मस्त.
आईस रात शिवा दिला आता बेकार.
नक्कीच मला पण दोन तीन फोन आले घरातून. चला आता बाय बाय, भेटू.
चला बाय, चल.
आतिशला घरी सोडलं आणि मी पण चाललो आता घरी. आणि आम्हाला ना आता मला तर आता पावणे बारा वाजल्यात, म्हणजे अकरा वाजून चाळीस मिनिटं झाल्यात. आता जस्ट शिरढोणला पोहोचले आणि मला घरात जायला पाच मिनिटात पोहोचून जवळजवळ, म्हणजे तरी पकडले ना बारा वाजलेच आम्हाला घरी यायला. शॉपिंग आम्हाला करता करता जवळजवळ पावणे दहा का दहा वाजले तरी आमची शॉपिंग झालीच नव्हती. नंतर शॉपिंग केली वगैरे. तर चला आजचा व्लॉग आहे ना तो इथेच एंड करतो. तर चला काय, जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.